नमस्कार मंडळी, तुमच्यासाठी नवनवीन किचन टिप्सचा व्हिडिओ आज मी घेऊन आले आहे. पण त्या अगोदर जर चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करा. बऱ्याच वेळा लोक स्वयंपाक करण्यापासून दूर पळतात, कारण त्यांना स्वयंपाकघरात चूक होण्याची भीती असते. त्यांना वाटत असतं की अन्न करपले किंवा कच्चे राहिले किंवा चव चांगली नसेल तर काही खरं नाही. परंतु लोकांना वाटते तितके स्वयंपाक करणे हे अवघडही नाही. या सर्व चुकांसाठी मी अनेक tips आणि हॅक्स तयार केले आहेत, ज्यांच्या मदतीने किचनमध्ये झालेल्या किरकोळ चुका सुधारल्या जाऊ शकतात. तुम्ही स्वयंपाक करताना नवीन असाल आणि थोडी मदत शोधत असाल तर आम्हाला खात्री आहे की या tips तुम्हाला नक्की उपयोगी पडतील. या tips तुम्हाला स्वयंपाक करण्यातच मदत करतील असे नाही, तर यामुळे तुमच्या स्वयंपाकाला चांगली चवही येऊ शकेल. 1. गाईचे दूध फाटल्यानंतर त्यातून निघालेले पाणी टाकून देऊ नका. त्या पाण्याने उलट चपाती किंवा पराठे यांची कणिक मळताना त्याचा वापर करा. यामुळे चपाती पराठे जास्त टेस्टी आणि मऊ होतील. 2. भज्याचे पीठ बनवताना त्यात थोडे तांदळाचे पीठ टाका. यामुळे भजी अधिक कुरकुरीत होतील आणि जास्त टेस्टी लागतील. 3. जुना किंवा शिळ्या ब्रेड बारीक करून हवाबंद डब्यात ठेवा. नंतर त्याचा उपयोग कटलेट किंवा कबाब बनविण्यासाठी करता येईल. यामुळे कबाब तुटणार नाही आणि स्वादिष्ट देखील बनतील. 4. कोणताही गोड पदार्थ बनवताना त्यात चिमूटभर मीठ टाकायचं, आणखी छान होईल. 5. भात शिजवताना त्या पाण्यात 1 चमचा तूप आणि लिंबाच्या रसाचे काही थेंब टाका. यामुळे तांदूळ फुलून पूर्ण पांढरा शुभ्र होईल. 6. कोणत्याही ग्रेव्हीची चव वाढवण्यासाठी कांदे तळताना अर्धा चमचा साखर घाला. साखर कॅरमलाइज होईल आणि ग्रेव्हीला चांगला रंग आणि चव देईल. 7. पुरी लाटून घ्या आणि तळण्यापूर्वी 10 मिनिटे फ्रीजमध्ये ठेवा, जेणेकरून तळताना जास्त तेल शोषून घेणार नाही. 8. हलव्यासाठी रवा भाजताना त्यात अर्धा चमचा बेसन टाका. हलव्याची चव दुप्पट होईल. 9. परफेक्ट फ्रेंच फ्राईज करण्यासाठी बटाटे कापून घ्या आणि पाण्यात 2-3 मिनिटे उकळा. त्यांना पाण्यातून काढून किचन रुमाल किंवा टिश्यू पेपरवर पसरवा, जेणेकरून त्याचे सर्व पाणी सुकून जाईल किंवा शोषून घेतले जाईल व ते काम कॉर्नफ्लॉवरमध्ये मिक्स करा आणि झिपलॉक बॅग किंवा एअरटाईट कंटेनरमध्ये बंद करून फ्रीजमध्ये ठेवा. गरज पडल्यास बाहेर काढून लगेच तळून घ्या. 10.
प्लेन मायोनीजमध्ये हिरवी चटणी किंवा टोमॅटो चिली सॉस किंवा बारीक चिरलेली कोथिंबीर, पुदिना मिक्स करून नवीन चवीनुसार डीप तयार करा किंवा स्प्रेड तयार करा. 11. लसणाच्या 10-12 पाकळ्या बारीक चिरून 1 चमचे तेलात सोनेरी तपकिरी होईपर्यंत तळा. त्यात पाणी पिळून काढलेले दही, मीठ, चिली फ्लेक्स आणि बारीक चिरलेली कोथिंबीर मिसळा. तुमचे हेल्दी आणि टेस्टी सँडविच स्प्रेड आणि डीप तयार आहे. 12. जर ग्रेव्हीमध्ये तेल किंवा तूप जास्त झाले तर ते फ्रीज किंवा फ्रीजरमध्ये थोडा वेळ ठेवा. वर तरंगणारे तेल स्थिर होईल आणि आपण ते सहजपणे काढून टाकू शकतो. नंतर सर्व करण्यापूर्वी तुमची डिश पुन्हा गरम करू शकता. 13. जर भेंडी प्रत्येक वेळी चिकट झाली असेल तर ती शिजवताना त्यात काही थेंब लिंबाचा रस टाका. त्यात चिकटपणा निघून जाईल. त्या व्यतिरिक्त तुम्ही भेंडी शिजवताना 1 चमचा भाजलेले बेसन देखील त्यात घालू शकता. यामुळे चिकटपणा दूर होईल आणि भेंडी देखील कुरकुरीत होईल. 14. झटपट लिंबू पाणी बनविण्यासाठी 1 कप पाण्यात 2 कप साखर विरघळून त्यात 4-5 लिंबाचा रस घाला. हे मिश्रण बर्फाच्या ट्रेमध्ये ठेवा आणि गोठवा. जेव्हा तुम्हाला लिंबू पाणी किंवा चिकंजी बनवायचे असेल तेव्हा ग्लासमध्ये याचे 2 चौकोनी तुकडे टाका. चवीनुसार मीठ घाला आणि तुमच्या आवडीनुसार थंडगार सोडा किंवा पाणी घालून मिक्स करा. याच्या मदतीने तुम्हाला तुमच्या ड्रिंकमध्ये वेगळा बर्फ घालण्याची गरज नाही आणि बर्फ घातल्यानंतर जे सरबत फिके पडू लागते ते त्रास होणार नाही. 15. कोणत्याही प्रकारची क्रीमी आणि भरपूर ग्रेव्ही असलेली डिश बनवण्यासाठी कांदा, टोमॅटो, आले, लसूण आणि काही काजूचे तुकडे पाण्यात 4-5 मिनिटे उकळा. टोमॅटोची साल काढून टाकल्यानंतर सर्व काही एकत्र बारीक करून चाळून घ्या. जर तुम्ही या बेस किंवा बेसने तुमची ग्रेव्ही बनवली तर तुम्हाला खूप समृद्ध आणि मलाईदार ग्रेव्ही मिळेल. चला तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला ह्या आजच्या व्हिडिओमधील tips कशा वाटल्या ते मला नक्की कमेंट करून सांगा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. तसेच CookwithPriyankamarathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी ज्यावेळेस नवनवीन व्हिडिओ अपलोड करत असते त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.